हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन एका ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि हे बघा, आम्ही बनवत आहोत महाप्रसाद. तर आमच्या इथं छोटासा गणपती बसवलेला आहे मुलांनी, तर त्याचा हा महाप्रसाद आहे. तर छोटी छोटी मुलं होते, तर मग त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही आम्हाला हा प्रसाद बनवून द्या. तर याच्यामध्ये आम्ही बनवत आहोत मसाले भात. तर मग सगळ्या लेडीजने आम्ही गोळा झालो, सगळ्यांनी तांदूळ एकत्र केले आणि मसाले तेल वगैरे मुलांनी आणले. मग मस्त इथं आम्ही बनवत आहोत आता मसाले भात. तर त्यासाठी टोमॅटो, कांदा आणि सगळं साहित्य आणलं अगोदर, परत कापकूप केलं आणि नंतर मग आणि मेन म्हणजे आम्ही चुलीवर बनवत आहोत. मस्त इंधन पण होतं भरपूर, तर म्हटलं मग चला चुलीवर बनवत आहोत. बटाटे वगैरे सगळे हे काढून घेतले होते. तर अशा पद्धतीने आता बनवणार आहोत आम्ही महाप्रसाद. तर इथं बघा किट्टू पण बसलेला होता, त्याला थोडं बरं नव्हतं, त्यामुळे मग आतमध्ये त्याला एका ठिकाणी बसून घेतलं आणि मस्त आम्ही सगळ्या लेडीजनी भारी असा महाप्रसाद बनवला आणि खूप छान वाटते सगळे एकत्र मिळून काही बनवत असलो की. तर बघू शकता मी पण इथं कांदा वगैरे टोमॅटो कापून देत होते आणि मस्त मग आम्ही चूल पेटवली आणि चुलीवर छान असा महाप्रसाद बनवला. तर बघू शकता इथं मस्त आम्ही चूल पेटवली आता. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर पाणी गरम करायला ठेवलं, कारण की आपल्याला तांदूळामध्ये नंतर पाणी घालायला लागतं. आणि इकडे मस्त कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, मसाले, कोथिंबीर सगळं कापकूप करून ठेवलेलं आहे. आणि इथं आहे तांदूळ, तर तांदूळ पण स्वच्छ धुतलेला आहे. तर हे बघा पातेल्यातलं पाणी काढून घेतलं आणि मस्त तेल टाकलं सर्वात अगोदर. तापत आहे ना तेल.
जिरे टाक.
आणि हे बघा चुलीवर स्वयंपाक करताना मजा येत होती मस्त, कारण की कधीतरी चुलीवर करायचं म्हटल्यावर खूप छान वाटते आणि सगळे मिळून असं काहीतरी बनवायचं असलं तर खूपच छान वाटते. तर बघू शकता मस्त इकडे मी चुलीमध्ये मस्त काळ्या टाकत आहे आणि जाळ तर भरपूर झालेला आहे एकदम मोठा, तर त्यामुळे पटकन आपला जो भात आहे मसाले भात तो रेडी होणार आहे.
नंतर टाकू. हा चालेल.
हां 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 चालेल, मिरच्या टाका अगोदर, लांब करा.
शेंगदाणे टाकायचे.
हां
मी आताच आले.
आता चालेल तू
ही पेस्ट कांदा बटाटा नंतर टाका.
बरे
सगळं मिळून होते ना.
त्यातलं एकामेकीला याला टाकून तो आपण की बाहेर कमी पडलं ते जास्त झालं.
टाकू का मग सगळ्यात कांदा?
हा टाका टाका कांदा टाका टाका.
कांदा सगळा टाका, टोमॅटो थोड्या वेळ टाका.
ताई, आता मीठ टाका.
थोडं थोडं टाकते तोपर्यंत.
हा हा, थोडं टाका फक्त, नंतर मग.
थोडं टाकू.
हा, टाका.
जाळ कमी झाला का बाळा? जाळ हाय हाय हाय, बाहेर आले.
नाही, जाळ मस्त आहे. बाहेर आलं.
थोडं थोडं थोडं, जास्त नका आत घेऊ, मग ते विजून जात. जाळ मस्त चालू आहे. सागरने चूल पेटून दिली.
शेंगदाणे वगैरे बघ सगळं टाका, सगळं टाकतो ना.
हो.
चांगलं तेल पेटून.
मी काय म्हणते, थोडीशी मिरची चिरू का?
हा, तेच म्हणाले.
उगाच त्यांना आणायला लावण्यापेक्षा जे आहे त्याच्यात ऍडजस्ट होत आहे.
इकडून गेलो आपण. इकडून बघा ते जागा, गाडी निघायला जागा नाही मोकळी.
चल बेटा.
नाही, चल रे. ताई, हे बघा, सांगा अंदाज.
हा.
बस.
बस, नंतर टाकता येईल.
ते मसाले ताई, मसाला टाकले का? हा हा, हे मसाला,
ऐका ना, मिरची देऊ का अजून?
गरम मसाला. आ
मग पावडर तेवढी आहे. मिरची देऊ का म्हटलं? हे बघा, हा गरम मसाला आहे.
जिरं हे टाकलं का ताई?
अंकिता, लहान मुलांना येऊ नको देऊ.
हो हो. झाला असेल ताई कांदा.
पाठीमागे
इथून घ्या थोडं थोडं.
आणि टाकू.
टोमॅटो आहे ते पाणी शिजते त्याच्याबरोबर. छान झालं पाहिजे बाबा.
केलं तसं छान व्हावं.
तेच ना, मनापासून करतोय आम्ही.
मोठी बी पाहिजे होती हो. हे बघा, एवढंच.
हा, तेच म्हणते, तेच म्हणते मसाले.
हे वरतून टाकायला ठेवले होते मी.
हा, ठीक आहे, राहू द्या मग.
हे बघा, सगळे फोडलेले.
जो पाणी गिनी टाकल्यानंतर मग वरून टाकू तुम्ही.
हा, म्हणूनच म्हणते मी. हे बघा, सगळे फोडले, फक्त हे वरतून.
हा हा,
भांड्याचा बेल्ट हे लागेल बरं, ब्लेड.
मेन तर ते.
याच्यात पाणी टाकून होईल ना.
हा.
हा. माझ्याकडे ते अर्ध होतं ना जळालेलं, त्याच्याने पटकन म्हणलं सागर.
चिरल्यावर पण जास्त जाळ असायची.
हा ना.
सगळी इकडून. फटफट.
नाही, हाय जाळ, हाय जाळ इंगळे ताई, हाय.
शिजतो, एकीकडे राहतो.
गरम पाण्याने मदत व्हायला पाहिजे. परत ठेवता का त्याच्यावर? गार होणार नाही.
हो, मेन आहे ना गरम पाणी.
हे आता ना आलं की देते परत. हा.
तसं असं मिळून केलं की लय मजा येते का हो ताई?
का हो बाई? तेल आण लागेल ना, लागेल ना हो ताई?
बस बस.
बरं बाद झालं, जाऊ दे, बाद झालं.
बस झालं, राहू द्या. थोडं झालं ना, हे का टोमॅटो तर चांगले शिजले. टाकू आता हातानच टाकू ना,
राहिला थोडा. हे घ्या ना मग त्याच्यात. तांदूळ नाही चिवडायचं.
सगळं टाकू का? हा
ते पण मसाला झाले का ते?
हा टोमॅटो झाले ना, टाकू मग सगळं.
ए थांब 2 मिनिट, 2 मिनिट थांब.
घेतलं का येडा? मी कुणालाच येऊन नाही दिलं. सांडलं जातं बेटा.
हात नको लावू बाळा.
नाही चिवडतो तो,
हा मग
सांडलं जातं.
अरे भाई साहब, किसका झाड़ तोड़ा ये?
ए कोणतं झाड तोडून आणलं?
आहा, टमाटर बड़े मजेदार.
वा, काय भारी दिसते वास.
पाहिली नाही का यांनी? इथं पाय नको लावू बेटा, उगाच येड्यागत करतो. थोडं टाका. ऐका ना, एवढं हे सोडून टाका ना.
काय
आणली नाही बांबू, आता बघू.
तर हे बघा फ्रेंड, अशा पद्धतीनं बनवला आम्ही मसाले भात आणि खूप मनापासून बनवला, त्यामुळे खूप छान टेस्टी झाला. तर हे बघा अशा पद्धतीनं बनवला आम्ही महाप्रसाद, सगळ्यांनी मिळून बनवला. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असा झाला होता महाप्रसाद. तर मग नंतर संध्याकाळी आरती झाली आणि नंतर सगळ्यांना मग आम्ही द्रोण आणले होते आणि द्रोणमध्ये सगळ्यांना वाटप पण केला मुलांना मुलांना छोट्या छोट्या. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.